मित्रांनो, आज आपण एक अद्भुत प्रश्न शोधणार आहोत. पंढरपुरामध्ये विठोबा आणि रुक्मिणी सोबत का नाहीत? विठ्ठलाच्या पंढरपुरातील मूर्तीसमोर आपण रखुमाईला का पाहत नाही? यामागे नेमकी कथा काय? पुराणात आणि लोककथांमध्ये याबद्दल सांगितलंय का? चला तर मग जाणून घेऊया हा रोमहर्षक आणि भक्तिमय इतिहास. पंढरपूर हे महाराष्ट्राचं वैकुंठ मानलं जातं. इथे विठोबा म्हणजे श्रीकृष्ण, पण ते वारकरी संप्रदायाचे आराध्य दैवत झाले. प्रत्येक आषाढी व कार्तिकी एकादशीला लाखो वारकरी इथे येतात. परंतु प्रश्न असा उभा राहतो की भगवान श्रीकृष्णाची पत्नी रुक्मिणी मुख्य विठोबासोबत उभी का बरं नाही? एकदा पंढरपुरात विठोबा उभा राहिला तेव्हा तो आपल्या भक्त पुंडलिकाच्या घरी आला. पुंडलिक आपली आई वडिलांची सेवा करण्यात मग्न होता. विठोबा त्याला दर्शन द्यायला आले तरी त्याने आई वडिलांची सेवा सोडली नाही. पुंडलिकाने विठोबाला विटेवर थांबा असं सांगून वीट फेकली. विठोबा त्या विटेवर उभा राहिला आणि आज तो विठ्ठल म्हणून पंढरपुरात पूजला जातो. पण त्यावेळी रुक्मिणी त्याच्यासोबत नव्हती, कारण कथा सांगते की कृष्ण आणि रुक्मिणी यांच्यात थोडं भांडण झालं होतं. रखुमाईला कृष्णावर राग आला आणि ती जंगलात निघून गेली. काही कथांनुसार ती करवीर म्हणजेच कोल्हापूर येथे स्थायिक झाली, तर काही कथांनुसार ती पंढरपुरात दुसऱ्या मंदिरात आहे. म्हणूनच पंढरपूरच्या मुख्य मंदिरात विठोबा एकटाच दिसतो. वारकरी म्हणतात, रखमाई पतीवर रुसून थोडी दूर राहते. भक्तीच्या दृष्टीने याचा अर्थ असा घेतला जातो की भक्त आणि देव यांच्यातील संबंध हा थेट आहे, मध्ये कोणीही नाही. स्कंद पुराणात व इतर ग्रंथात रुक्मिणीची स्वतंत्र महती सांगितली आहे. पंढरपुरात मुख्य मंदिर विठोबाचे असले तरी रखमाईचं स्वतंत्र मंदिर आहे. हा भक्तीचा एक सुंदर संदेश आहे. देवाची मूर्ती जरी एकटी दिसत असली तरी देवी कधीही देवाशिवाय नसते. वारकरी परंपरेनुसार विठोबा व रखमाई यांना नेहमी जोडीनं संबोधलं जातं, विठ्ठल रखुमाई किंवा विठोबा रखुमाई. रखुमाई विठोबा सोबत नाही याचा तात्पर्य भक्तांना शिकवण्यासाठी आहे. विठोबा म्हणजे भक्ताचा साथीदार, माझा विठ्ठल माझ्या सोबतच उभा आहे अशी भावना आहे. तर रखुमाई म्हणजे आदर्श पत्नी, संयम, धैर्य आणि भक्तीचं प्रतीक. जीवनात कधी देव एकटा वाटतो, पण खरी श्रद्धा असेल तर देवदेवी कधीही वेगळे नसतात. म्हणजेच मित्रांनो, पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात रखुमाई मुख्य मूर्तीसोबत दिसत नसली तरी तिची महती कायम तितकीच मोठी आहे. भक्तांच्या मनात विठोबा रखुमाई हे सदैव जोडीने पूजले जातात. हाच आहे पंढरपूरचा भक्तिमय रहस्य. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.